आज पहिल्यांदाच कर्जत केसरी झाला आणि पहिल्याच क्रमांकाचा मानकरी बुंगाडोन आणि शॉटगन मेहरबान, काय सांगाल त्याबद्दल?
सर्वप्रथम आयोजकांचं मनापासून धन्यवाद करेल आणि मी मगाशीच बोललो, वरुण राजाची कृपा आणि ह्या आयोजकांचे कष्ट, त्याच्यामुळे आज दिवसभर पाऊस नाही झाला. काल अक्षरशः पूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडत होता, पण महादेवाचा नंदीचा सर्व बैल गाडा मालकांवरती आशीर्वाद आहे आणि इथली जे आयोजक आहे त्यांच्यावरती देवाचा आशीर्वाद, त्याच्यामुळे आज पाऊस झाला नाही. मी सर्वप्रथम आयोजकांचं हार्दिक अभिनंदन करेल. माझे जे भुंगाचे सुट्टी मेकर आहेत, भुंगाचे चाहते आहेत, भुंगावरती ड्रायव्हर असलेला आमचा पंकज, कुणाल आणि जेवढे आमचे सुट्टी मेकर त्यांचं मनापासून मी धन्यवाद करतो आणि त्यांच्या इच्छेनुसार आज आम्ही इथले एक नंबरचे मानकरी झालो आहे.
दादा, तुम्ही सकाळीच बोलले होते की आज आपण एकच नंबर करणार आणि एक नंबर झाला, काय सांगाल त्याबद्दल?
भुंगावरती लय विश्वास आहे मला, माझ्यापेक्षा जास्त भुंगावरती विश्वास आहे आणि मला कॉन्फिडन्स नाही, ओव्हर कॉन्फिडन्स आहे त्याच्यावरती. आणि जिथं जिथे मी त्याला दावणीवरून घेऊन जातो ना, तिथं तिथं भुंगा एकच नंबर करतो. तुम्ही बघत असाल, पहिलाच मैदान आई एकविरेचा गुलाल माझ्या भुंगावरती लागला होता. आज पहिलाच मैदान कर्जत केसरीचा माझ्या भुंगावरती लागला आहे. खंडेरायाची आणि आई गावदेवीची कृपा माझ्यावरती आणि माझ्या सर्व मित्रांवरती खूप आहे आणि माझ्या भुंगावरती खंडेरायाचा खूप आशीर्वाद आहे.
दादा, जेव्हा दोन वेळा तीन फेऱ्यामध्ये जोडी एकत्र आली आणि एकच नंबर केला जोडीने, काय सांगाल या जोडीबद्दल?
ही जोडी तर गुलालातली जोडी आहे. एकदा थोडा फसला गेम, ते जवळच्याही फसवला, त्याच्यामुळे काय फरक नाही पडत. आम्ही ज्यांना मोठे केले त्यांनीच फसवला, काय फरक नाही पडत. बैलगाडी क्षेत्र आहेत, आज हार आहे तर कल जीत आहे, उद्या जीत आहे तर परवा हार आहे, काय फरक नाही पडत. आमचा भुंगा एवढा जिद्दी आहे, मालकांसाठीच पळतो आणि तो दाखवून देतो कुठं मी तुम्हाला नाराज करणार नाही, कुठं तुझ्या चाहत्यांना नाराज करणार नाही. बघा, आज तुम्ही आमचे सगळे मित्र सोबत आहेत, सगळे आमचे ग्रुप आहेत. आमचे एरंजारच्या पंकज मेर असेल, परत आमचे SY प्रीचे आमचे दोन्ही भावे, आमचा किरण शेलारे, परत आमचं आकाश शेठ राऊत, सगळी मंडळी आमच्यासोबत आहे. बरं, आमची SB group, Sameer मगर, ही सगळी मंडळी म्हणजे सगळ्या जांभल्याची आमची मंडळी आहेत, आमच्या कुंटोलीतली पोरं आहेत, आमची सगळी सुट्टी मगर आहे, चांदपची सगळी मंडळी आहेत त्यांचं आणि आमचे वांगणीचे सगळे मंडळीचं आणि आमचे भाऊजी आहेत बडेकर, त्यांचं पण खूप मनापासून धन्यवाद करतो. कारण की मी खास करून मागं पण बोललो होतो, इथे ज्या वाड्या आहेत त्या वाड्यामध्ये जेव्हा भुंगा इथं आला, लहान लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळी वाडीतली ह्या इथे ज्यांच्या फार्म हाऊसला ठेवले ते काकांचं एवढं प्रेम आहे भुंगावरती. इथे बघायला आल्यावरती ते प्रत्येक जणाच्या तोंडावरती एकच होता का दादा आपला आज भुंगा इथे एकच नंबर करणार, आणि देवाने त्यांचं ऐकलं आणि भुंगा एक नंबरचा मानकरी ठरला.
दादा, जेव्हा बुंगा एक नंबर झाला तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरती वेगळा आनंद होता, काय सांगाल त्या आनंदाविषयी?
काय आता तिथे गेल्यानंतर, कारण की मी सुट्टीला असतो, जाताना लय लोक मांड्या काय टोपटतात, दंड काय टोपटतात, बादशाह काय बोलतात, काय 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 खालून वड्डत जातात. पण पुढे गेल्यानंतर निकाल बघितल्यावरती बादशाह लागलाच असतो, मला दिसतो, म्हणून मी काहीच बोलत नाही. तिथे गेल्यावरतीच मग मी पण त्यांना प्रतिउत्तर देतो. मग मांड्यांना हात मला पण देवाने दिलेत, मग मी पण टोपतत असतो. त्यांना उत्तर दिल्याशिवाय त्यांची तोंड बंद नाही राहणार ना, म्हणून त्यांना उत्तर द्यायलाच लागतो.
दादा, आपले सुरेंद्रदादांचा बड्डे होता, त्यांना बड्डे गिफ्ट दिला भुंगाने, काय सांगाल?
त्याचा म्हणजे आमचा सोन्याचा दिवस असतो तो 20 तारीख. आमचा जवळचा मित्र मल्लेश, आमचा म्हणजे सहकारी मित्र आणि आमचा भाऊच वारला, त्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. त्याच्यामुळं बड्डे आम्ही कॅन्सल केला, नाहीतर 20 तारखेला आमचं असं नियोजन ठरलं होतं की येणाऱ्या 20 तारखेला पप्पू शेठच्या वाढदिवसानिमित्त आम्ही मैदानही पुकारणार होतो, चांगलं नामांकित बक्षीसं ठेवणार होतो. पण आमचा जवळचा सहकारी मित्र वारला, त्याच्यामुळे आम्ही बड्डे पण साजरा केला नाही. त्याच्यामुळे पुढच्या वेळेला पप्पू शेठचा जेव्हा बड्डे असेल त्यावेळेला आम्ही 100% मैदानी ठेवू. आणि भुंगानी त्याला गिफ्ट दिला, त्याचा बड्डे महाराष्ट्रात एक नंबरला साजरा आमच्या भुंगाने केला आहे.
दादा, मेहरबान आणि भुंगा या जोडीबद्दल काय बघता, काय भविष्य काय यांचा, काय सांगाल?
भविष्य येणाऱ्या टायमाचा खूप ब्राईट आहे, त्याच्यामुळे काय त्यांचं निश्चिंत राहिलं, कारण की दोन्ही वासरे आहेत, आत्ताशी चौसं झालेत. येणाऱ्या काळामध्ये ही पुढची A1 जोडी असणार. आणि त्यांच्या मालक, मी मगाशी पण बोललो तुम्हाला, मालक हे कष्ट आहेत आणि नंदीवरती प्रेम करणार आहेत आणि सगळ्यांशी प्रेमळ राहणारे दोन्ही मालक आहेत. दीपक शेठ जाते झाले, काना शेठ, ज्ञानू शेठ, हे सगळे जी मंडळी आहेत त्यांचं ग्रुप खूप म्हणजे खुल्या मनाची माणसं आहेत, खेळी आहेत, जुने जाणते, कोणाबद्दल कधी वाईट बोलत नाही, सगळ्यांच्याबरोबर मिळून जुळून राहतात. आणि ज्यांच्या ज्यांच्याबरोबर यांची बैलं पळतात ती बैलं एकच नंबरमध्ये राहतात. कोणी त्यांच्याबरोबर आहे कोणी नाही आहे, पण आमची साथ आम्ही एकत्र 100% लास्टपर्यंत निभवणार.
512 गाड्या होत्या, त्यानंतर 57 गट होते, 8 सेमीफायनल होत्या. यातून नंबर मारणं खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यासाठी पैरा निवडणं ही देखील खूप खूप मोठी गोष्ट आहे. त्यासाठी सल्ला म्हणजे काय नेमकं नियोजन कसं आलं?
नियोजन काय नाही का रात्रीच ठरलं. मी सर्वप्रथम आमच्या ग्रुपकडून सगळ्यांचं हातचा गुलालाचा खरा मानकरी आमचा गणेश इथला कोदिवलेचा, कारण की माझं नियोजन नव्हतं पळाचं, पण इथे मैदानात का रात्री आमचा पायरा ठरला, पावती नव्हती. गणेशने माझ्या एक शब्दावरती, दादा बोलतो, मामा बोलतो मला, तो तो बोलतो ज्या गटामध्ये तुला पळायचे तो गट फक्त चॉईस कर, मला पावती ॲडजस्ट होत असली मी 100% भुंगाला पळायला त्या पावती देईल. आणि त्याच्या नावावरचीच पावती त्यांनी स्वतःची मला दिली, 38 गटामधली, त्याच्याच नावाने आज भुंगा पळाला आणि एक नंबरचा मानकरी झाला. मी मनापासून सगळ्या आमच्या मंडळीकडून त्याचा खूप मनापासून मी धन्यवाद करतो.
मेहरबान आणि भुंगा जेव्हा प्रथम मानकरी आला त्यानंतर किरण शेठ दादाकडे मी आलो, भावूक झाले होते, काय सांगाल याबद्दल?
प्रेम आहे. सेमीला आमचा आपल्या गटालाच आमच्या ह्याचा फायरचा पराभव झाला. ज्या गाडीने पराभव केला त्याच गाडीला सेमीला आमच्या भुंगाने मारला, त्याच्यामुळे तो भावूक झाला. आणि कसं आहे, भुंगा असो, फायर असो, आमचा अर्जुन असो, तेजा असो, आमच्या एकमेकांच्या बैलांवरती खूप प्रेम आहे. आमच्या SYP ग्रुपचा सुंदर असो, आकाश शेठचा आमचा सुंदर असो, म्हणजे आमची जेवढी मंडळींची जी बैलं आहेत आमच्या एकमेकांच्या बैलांवरती खूप प्रेम आहे. ती जितली तरी सगळ्यांना तेवढाच आनंद होतो, हे जितले तरी त्यांना पण तेवढाच आनंद होतो.
पब्लिकची इच्छा आहे की भुंगा आणि फायर कधी पलताना दिसेल.
100% माझी स्वतःची इच्छा आहे, पब्लिकची तर काय आहे, ती माझी स्वतःची इच्छा आहे. माझी घरातली बैल आहेत ती दोन्ही, माझ्या दावणीची बैल आहेत. येणाऱ्या बिनजोडला ही 100% एकत्र पळणार.
दादा, आपण बघतो का बरं, आपलं नंदी नाव जेव्हा नंबरात येतो ना किंवा जेव्हा नाव करतो, चर्चेत येतो, आपोआप आपले सभोवताली ना आपले तर असतात, परंतु आजूबाजूचे देखील म्हणजे एक वेगळा क्रेज निर्माण होतो. परंतु कधीतरी आपल्या अशा मनामध्ये अशी इच्छा असते का की जे भुंगाने केले, पूर्ण केले आणि आपण ओटावरती आणले?
बघा, या भुंगानी आजपर्यंत मी मगाशी पण बोललो तुम्हाला, आईवडिलांनी जन्म दिला, पूर्ण महाराष्ट्रात भुंगानी मला प्रसिद्ध केला. भुंगानी जे दिलं आहे ते कोणच देऊ नाही शकत मला. एवढं सगळं प्रेम दिलं आहे, एवढे सगळे मित्रमंडळी दिले आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रात आज गावात जाऊ दे किंवा पश्चिम महाराष्ट्रात जाऊ दे किंवा विदर्भात जाऊ दे, भुंगाच्या नावाने मिलिंद पाटीलला ओळखतात, मिलिंद पाटलाच्या नावाने भुंगाला नाही ओळखत. त्याच्यामुळे भुंगाने जे दिलंय ते सर्वश्रेष्ठ आहे माझ्यासाठी.
कारण का दादा, आज बघितलं ना का एका नंदीने का एक नंदी काय करू शकतो किंवा काय देऊ शकतो हे अखंड महाराष्ट्र बघतो. असं प्रत्येक एका नंदीमुळे आपलं एक मालक किंवा आपलं गावाचं नाव अखंड महाराष्ट्रात गाजवणं इतकं सोपं नसतं. आणि आज तेच लक्ष्मी आपल्या दारी आहे आणि त्या लक्ष्मीचं आपण कसं काय ऋण फेडणार?
100% बघा, सर्वांची साथ आहे. माझा मोठा बंधू सुरेंद्र पाटील आहे, त्यांचे कष्ट, आमची मायणीतली आमची मंडळी, आमची म्हणजे जे कष्ट करतात, जे शुभम झाला आमचा, 15 झाला रॉबर्ट, परत आमचा ऋषी झाला, परत आमची सगळी मंडळी झाली, प्रल्हाद झाला, म्हणजे जेवढी आमची मायणीतले आमचा किसन शेठचा मुलगा झाला प्रणव, म्हणजे जेवढी आमची मंडळी कष्ट करतात त्या कष्टाला यश आहे आणि सगळ्यांची साथ आहे, त्याच्यामुळे भुंगा आपला प्रसिद्ध होत असतो.
दादा, आता येणार पुढचं नियोजन कसं असणार?
पुढचं बिनजोड, ज्यांना शरद करायची आणि इच्छा आहे ना माझ्याशी, त्यांच्यासाठी भुंगा मुंबईला ठेवणार आहे आणि या मैदानात 100% तुम्हाला चान्स देणार.
दादा, भुंगाने एवढं नाव केलं पण ते नाव जपण्याचं काम तुमचं आहे, कसं काय हा नाव जपणार?
बघा, माझ्या वडिलांचं स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील यांनी ह्या बैलगाड्या क्षेत्रामध्ये खूप संबंध जपले, सगळ्यांची रिलेशन ठेवले. आम्ही दोघं भावांची पहिल्यापासून सुरुवात आहे. आपल्या दावणीला एक नंबरचा नंदी असो किंवा नसो, पण ह्या बैलगाड्या ज्या याच्यामध्ये आपण सगळ्यांशी संबंध चांगले ठेवायचे, लढतही खेळताना आपण मैत्रीपूर्ण लढत करायची आणि सगळ्यांची संबंध का होतो या बैलगाडी क्षेत्रातला, आज पळतो नंदी तर उद्या पळत नाही, पण आपण जमिनीवरतीच राहायला पाहिजे ना, जमिनीशीच नाळ जुळली पाहिजे आपली.
दादा नमस्कार. दादा, काय म्हणणार, आज गुलाल भेटला आणि आज जास्त तर आपण मैदानात दिसत नाही, परंतु आजचा आनंद आपल्या डोळ्यामध्ये दिसतंय, काय म्हणणार?
मला असं वाटलं होतं सकाळपासून की भुंगा आपला एक नंबर करेल, कारण की त्यांनी मालकाची जाण ठेवली. आज मला बड्डेला गिफ्ट त्यांनी दिली आज. आणि रात्री मिलिंदचा चालू होता नियोजन की 100% आपला बैल एक नंबर होणार म्हणजे होणारच.
कारण का आज कशी काय वाटतं, कारण का आज जी भुंगासोबतची जेवढी पब्लिक होती ना आणि जो प्रेक्षकांचा प्रेम होता भुंगावरती बघून काय म्हणलं, काय काय मनामध्ये आनंद होता तो?
भुंगाने तर माणस प्रेक्षकाचं मन जिंकलं जिंकलं आणि मिलिंदनी पण प्रेक्षकाचं मन जिंकलं आहे आणि मिलिंदचं बोलणं सर्वांना आवडतं आणि भुंगावर लोकांचा प्रेम हा वाढत चाललेला आहे.
नक्कीच दादा, आणि आपले या सर्व यशाला आहे ना असंच अजून पुढे नेत जावं आणि हीच आपण भुंगाच्या चरणी प्रार्थना करू आणि ईश्वरचरणी प्रार्थना करू. काय म्हणणार जाता आज गुलालाचा आनंद काय असणार?
आनंद खूप जल्लोष असतो. आता सध्या फार्माला जाऊ सगळे पोरं, आम्ही करू रात्रभर काय एन्जॉय करायची ते करूया आम्ही.
नक्कीच दादा, शुभेच्छा असतील पुढच्या वाटचालीसाठी.